या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
Solapur शहरातील जड वाहतूक कमी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून बेचाळीस किलोमीटर लांबीचा ringroad तयार झाला आहे. याच रिंगरोडचे उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण केले जाणार आहे. हा ringroad Solapur Pune, Solapur Tuljapur, Solapur Hyderabad, Solapur Akkalkot, Solapur Vijaypur, Solapur Sangli या सहा महामार्गांना क्रॉस होतो. पुणे रस्त्यावरील केगाव येथून हा ringroad सुरू होतो. Kegaon dental college, Bale railway station, Belati, Dongaon, Bhatewadi, Soregaon, Kumthe, Siddheshwar साखर कारखाना, कुंभारी, दोड्डी, दहिटणे, हगलूर अशी बारा गावे या रस्त्याने जोडली असून अत्यंत चांगल्या दर्जाचा हा रस्ता झाल्यामुळे या भागातील दळणवळण चांगलेच वाढले आहे.
आपण सध्या Solapur चं होटगी रोड विमानतळ ते कुंभारी हा रस्ता पाहत आहोत. Solapur आतील कुंभारी या ठिकाणी पंधरा हजार घरकुलांचं वितरण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळं पंतप्रधान हेलिकॉप्टरने रे नगरात उतरतील. कुंभारी ते Solapur सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना हा जो रस्ता आहे, जो नवीन झालेला आहे, या रस्त्याचे दृश्य, या रस्त्याचा व्हिडिओ आपण पाहू शकाल. हा रस्ता वेगवेगळे पट्टे मारून तसेच दिशादर्शक फलक लावून चांगला करण्यात आला आहे. जो काही रस्ता पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून तयार करण्यात आला आहे. हा Solapur आतील एक नवीन ringroad आहे. याच रिंग रोडवरून सर्व पोलीस देखील आपले वाहनं घेऊन पाहणी करतायत, हे देखील आपल्याला दिसत असेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कालपासून रे नगराचा संपूर्ण ताबा हा एस पी जी सेक्युरिटीने घेतला आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून जवळपास दोनशे कोटी रुपये खर्च करून जो काही शहराच्या भोवती ringroad करण्यात आला आहे ते देखील आम्ही येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहोत. हा ringroad बोरामणी, कुंभारी, साखर कारखाना, हातूर, तेरा मैल या मार्गे Solapur पुणे हायवेवर केगाव या ठिकाणी मिळतो, ज्या ठिकाणी वल्याळ डेंटल कॉलेज आहे त्या ठिकाणाहून हा रस्ता शिवाजीनगर केगाव या ठिकाणी मिळतो. त्यामुळे हा ringroad देखील Solapur च्या बाह्य वळण रस्ता असून Solapur चं जे काही ट्रॅफिक आहे ते डायव्हर्ट करण्यासाठी एक चांगला पर्याय मिळाला आहे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.